भारताच्या माजी क्रिकेटपटू Mohammad Kaif यांनी इंग्लंडच्या कॅप्टन बेन स्टोक्स आणि फास्ट बॉलर जोफ्रा आर्चर यांच्यावर खूप गंभीर आरोप लावला. त्यांच्या मते या दोघांनी जाणूनबुजून जसप्रीत बुमराहला दुखापत करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलवर सांगितलं की तिसऱ्या कसोटीच्या पाचव्या दिवशी स्टोक आणि आर्चरने बुमराहला सतत बाउन्सर करण्याची योजना आखली होती. त्यांचा उद्देश केवळ बुमराहला आउट करणे हा नव्हता, तर त्याच्या बोटाला किंवा खांद्याला दुखापत करायची असा त्यांचा प्लॅन होता. भारताचा लास्ट बॅटिंग पेअर बुमराह आणि रवींद्र जाडेजा यांनी पार्टनरशिप करत इंग्लंडला त्रास देत होते, तेव्हा ही रणनीती त्यांच्याद्वारे आखण्यात आली असं त्यांचं म्हणणं आहे. बुमराहने यावेळी चौपन्न बॉलचा सामना केला आणि तो क्रीजवर दटून उभा राहिला आणि जरी त्याने केवळ फक्त पाच रन बनवले तरी एकशे त्र्याण्णव रनचा पाठलाग करताना भारताची आशा शेवटपर्यंत जिवंत ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. त्याशिवाय सिराजने पण नंतर तोच रोल चांगला निभावला, पण एका अनलकी बॉलमुळे डिफेन्स करून पण तो आउट झाला आणि इंडिया तिसरी टेस्ट मॅच फक्त बावीस रन्सने हारली. अजून दोन टेस्ट बाकी आहेत आणि आता सिरीजचा निकाल दोन एक असा आहे, जिथे इंग्लंड दोन मॅच जिंकून आघाडीवर आहे.